स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मिरजेतील टेलरने बनवला तब्बल चौदा हजार बटनांच्या साहाय्याने चार किलो वजनाचा तिरंगा कुर्ता. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षाच्या निमित्तानं मिरजेतील स्टाईल अप टेलरिंग स्टुडिओच्या मालकानं तब्बल चौदा हजार बटनांपासून कुर्ता बनवलाय. हा कुर्ता बनवण्यासाठी तब्बल पाच दिवस त्यांनी मेहनत घेतली. सध्या स्पर्धेच्या युगात टेलरिंग व्यवसायात रोज एक नवीन पॅटर्न, दर्जेदार कापडासहित सूट, शेरवानी, जोधपूर, सलवार कुर्ता असे नवनवीन कस्टमाइज डिझाईन करून ग्राहकांना देणाऱ्या इम्रान मलिद वाले राहणार मिरज यांनी भारत देशाचा तिरंगा कुर्त्यामध्ये साकारला. सदर कुर्ता हा अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांसाठी आणि देशासाठी सर्वस्व अर्पण करणाऱ्या भारतीय जवानांना प्रोत्साहित देण्यासाठी हा कुर्ता तयार करून समर्पित करत असल्याचं इम्रान मलिकवाले यांनी प्रसिद्धी माध्यमांना माहिती दिली. गेल्या वर्षी त्यांनी आशिया खंडातील सर्वात मोठी पॅन्ट बनवली होती. तब्बल पंचवीस फूट उंचीची पॅन्ट बनवून दुकानासमोर गर्दी लावली होती. ती पॅन्ट पाहण्यासाठी लोकांनी अक्षरशः गर्दीची झुंबड उडवली होती. याबाबतची माहिती इम्रान मलिदवाले यांनी आज दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजता दिली आहे.